हे हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिले पाहिजे. मी श्रद्धा, Shraddha's vlog या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे मुंबईमध्ये शिवडीला. तर मी पहिल्यांदाच चालली आहे मुंबईला. तसं माझं काही मुंबई बघून होणार नाही आहे, कारण की आम्ही आता बाळाला तिकडे सोडणार आहे त्याच्या आजीकडे आणि लगेच रिटर्न येणार आहे, कारण की आम्हाला लगेच दोन दिवसानंतर गावाला जायचं आहे. सो आम्ही लगेच रिटर्न फिरणार आहे. पण पहिल्यांदा मी मुंबईला जाणार आहे, मी बघणार आहे मुंबई कशी आहे थोडाफार. आता आम्ही त्यांना पिकअप करून निघालो आहे प्रवासाला. तर सकाळचे साडेपाच वाजलेत. आता तिथे शिवडीला जाण्यासाठी अडीच तासाचा रोड दाखवत आहे. अडीच तासात आम्ही शिवडीमध्ये पोहोचू आणि आत्ता एक थोड्या वेळात
काय
काय पाहिजे?
हायवेला लागलोय ना आता, एक्सप्रेस हायवे.
हायवे लागेल.
मला टाइम.
वाजले किती?
साडे सहा.
सव्वा सहा. माझ्या घड्याळात सव्वा सहा झाले.
हा एक्सप्रेस लागला ना?
हम्म. बघ ना आता, एक एवढा मोड होतो रे इथं गाडी चालवायचा, पण ऐंशीच्या वरती जाऊन देत.
आता इथे एक्सप्रेस हायवेने चाललो आहे आम्ही. आता बाळ आमचं झोपले मागे, त्याच्यामुळे, नाहीतर मी आता पुढे घेणारच होते तिला. आता ती जागी झाल्यानंतर तिला मी पुढे घेऊन बसेल. ती खूप छान प्रवास करताना अजिबात त्रास नाही देते. हा तिचा पहिलाच प्रवास आहे लांबचा, दोन महिन्यानंतर. दोन महिन्याची झाली आहे ती परवाच्या दिवशीच. आता ती जागी झाली तर मी आता पुढे घेऊन बसते. मी पुढे बसले तर आता बघा कशी छान बसली, बघतीये सगळा बाहेरचा परिसर. आता पुण्यामध्ये आपला खूप पाऊस आहे. आता बघूया पुढे जाऊन लागतोय का. आणि आता हिला घेऊन बसले ना, सगळं बाहेरचा परिसर बघतीये टकमक टकमक. काय माहिती तिला काय कळतंय म्हणून, पण छान बघतीये. पण आता तिला हातावर घेतले ना, तिला आता झोप पण येते. बराच वेळ झाले जागी आहे ना ती, त्याच्यामुळे आता बघूया झोप येते तर झोपते का. आणि मग अशी निघाले ना तेव्हा एक ती दहा पंधरा मिनटं झोपली होती. नंतर मग बाणेरला पोहोचल्यावरती उठली होती. आता इथे झोपली ती, छान झोप लागली तिला. असं गाडी चालू आहे तर त्यामुळे तिला असं मागे पण देता येत नाही मला, म्हणून पुढे घेऊनच बसले तिला. जो जेवढा वेळ ती झोपेल मांडीवर माझ्या तेवढा वेळ झोपेल. मग जाग आल्यावरती किंवा गाडी थांबल्यावरती तिला मागे देईन मग.
मॅप मध्ये तोच दाखवला ग.
हे बघा चर्च गेट,
अरे हा काय चर्चगेट बरोबर.
काय बा अटल सेतू
अटल सेतू मॉल.
तर हा इकडे आला, तिथं इकडे आला.
हा, मी पनवेल साईड गेली ती तिकडे खाली.
बरं झालं आपण वेळेत पाहिलं ते, आता अजून पुढे गेला असतो.
काय हा काय काय म्हणतो तुला शोने?
शिवडी. शोन्या उठा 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 शोन्या.
तर इथे ना आम्ही थोडं चुकलो होतो. अटल सेतूवरून जायचं आहे ब्रिजवरून, तर थोडंसं हायवेने पुढे गेलो होतो, पण त्याच्या अलीकडे बोर्ड्स लावले होते डाव्या साईडला गाडी ठेवायची म्हणून. पण थोडंसं ट्रॅफिक असल्यामुळे पुढे गेलो. पहिल्यांदाच आलो आहोत तर मग माहीत नव्हतं. तर आत्ता हा अटल सेतूचा ब्रिज लागला आहे. खूप गोल गोल फिरून आहे. जसं पुण्यामध्ये चांदणी चौकामध्ये जेवढं गोल गोल फिरावं लागतं ना, तसं हा ब्रिज केला आहे आत्ता. स्टार्टला असं गोल फिरून आहे आणि मग त्याच्यानंतर असं पूर्ण स्ट्रेट आहे. खूप भारी रोड आहे. अटल सेतूचा ब्रिज स्टार्ट झाल्यानंतर लगेचच टोल नाका चालू होतो. इथे टोल नाक्याला सिंगल जर्नी असेल तर कारसाठी अडीचशे रुपये आहे आणि आम्ही आत्ता लगेच रिटर्न निघणार आहे दोन तासामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी तीनशे पंच्याहत्तर रुपये घेतले, म्हणजे जायचे अडीचशे आणि येतानाचे रिटर्न एकशे पंचवीस असे तीनशे पंच्याहत्तर. आणि डेली पास असेल कारसाठी तर सहाशे पंचवीस आहे, मंथली असेल तर बारा हजार पाचशे आहे. आता मी तिथे वाचलं म्हणून सांगत आहे. आणि इथं दोन्ही बाजूने सेफ्टी छान केली आहे त्यांनी, कारण की दोन्ही बाजूने समुद्र आहे, सो त्याच्यामुळे. आणि इथे मोठे मोठे बोर्ड्स लिहिलेच आहेत की फोटोशूट वगैरे नाही करायचं, इथे थांबायचं नाही आहे म्हणून. तर खूप छान दिसते. मी पहिल्यांदाच मुंबईला आले आहे, तर हे सगळं बघून मला खूप म्हणजे मी खूप हॅप्पी आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे हा जो ब्रिज आहे खूप छान आहे.
बरीच लोक आहेत ना टोल लागते म्हणून मस्ती घेत. हे खालनं
पण टोल जरी लागला तरी हे चांगला आहे मार्ग हा.
टाइम वाचतोय काय काय बघ, खालनं वळत होतो.
हो. अं, नाही गणेश माझ्या घरापाशी जातो विराजवर.
मुंबई फोर्ट.
बरोबर आहे, लोकेशन एकदम परफेक्ट टाकले डॉट.
हा.
तू झोपली तू? चला आल्या आजीचं घर.
आता इथे आम्ही शिवडीला साडेआठ सव्वा आठच्या दरम्यान पोहोचलो आणि तिथे एक दीड तास थांबलेला. तिची मम्मी नाश्ता करत होते, मग आम्ही नाश्ता केला, पोहे खाल्ले आणि मग त्याच्यानंतर रिटर्न निघायला गेलो. तर मग सी एन जी भरायचा होता, सो तिच्या पप्पांनी आम्हाला इकडे आणलं होतं, त्यांना माहीत आहे, तर त्यांच्या इथेच जवळपास सी एन जी आहे, तर तिथे आम्ही आलो होतो. आणि आता सी एन जी भरून पलीकडे जात आहोत. तिथूनच आपल्याला परत अटल सेतू ब्रिजवरून जायचं आहे, इथून गोल फिरून. तर हा इथे रेल्वेचा ट्रॅक आहे, तर रेल्वे जातात इथे, लोकल रेल्वे ज्या आहेत त्या. आणि आत्ता हे फाटक ओपन झालं आहे. इथून आता तिच्या पप्पांना सोडल्यानंतर आम्ही पुन्हा बॅक टू पुणे चाललो आहे. पण ह्या रोडनी, ह्या ब्रिजवरून येताना जाताना काही ट्रॅफिक नाही भेटलं आम्हाला. म्हणजे बऱ्याचशा गाड्या आहेत पण लांब लांबपर्यंत असं काही दिसत नाही, म्हणजे ट्रॅफिक झाल्यासारखं वाटत नाही. सो त्याच्यामुळे ना ह्या ब्रिजवरनं आहे ना कमी वेळ लागतो आहे, पटकन पण पोचतो आहे, टाईम वाचतो आहे मेन म्हणजे. इथून काहीतरी एकशे तीस किलोमीटर वगैरे दाखवते पुण्याला जाण्यासाठी. आता आम्ही इथून दोन अडीच तासामध्ये पोहोचू घरी पुण्याला. आणि पुण्याला आम्ही तिथेच कुठल्या तरी हॉटेलमध्ये घराच्या जवळपास जेवणार आहे. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Till then bye.